तर मित्रांनो, मी आज चुकीचंच ठरलेलो आहे. माझ्या हातनं बी खूप मोठी मित्रांनो चूक झाली, तर थोडं इमोशनल झालो मी, कारण अशी चूक माझ्या हातनं व्हायला नाही पाहिजे होती. तर अशी चूक माझ्या हातनं मित्रांनो झाली, मी थोडं इमोशनल झालो. पण मी तुम्हाला थोडं बोलणार आहे की माझ्या हातनं काय चूक झाली. तर माणसं ओळखण्यात माझ्या हातनं खूप मोठी चूक झाली. तुम्हाला ते प्रक्षाळे भाऊ माहीत असतील, त्यांचं आपण ऑपरेशन केलं हॉस्पिटलमध्ये, तुमच्या मदतीतनं असेल किंवा काही देव माणसांनी त्यांचे डॉक्युमेंट मला उपलब्ध करून दिले त्यातनं असेल, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. ऑपरेशन झालं, सगळं झालं, त्यांना आश्रमला नेलं. पण आश्रममध्ये अचानक त्यांनी असे शब्द वापरले की मला इथे येड्या माणसात राहायचं नाही, मला माझ्या गावाकडे माझ्या घरी जायचं आहे. त्यांनी असे शब्द वापरले. त्यांनी मला असं वाटलं की ऑपरेशन करेपर्यंत ते आपल्याशी गोड बोलले आणि ऑपरेशन झाल्यानंतर त्यांचे शब्दच बदलले. तर माणसं ओळखण्यात माझी चूक झाली मित्रांनो. तुम्ही एवढं पुढं कंटिन्यू वॉच करा. माझी चूक मला आज भेडसावत आहे की माझी चूक काय आहे ते व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढं बघायला मिळेल. मी सध्या तर जास्त काय बोलणार नाही, कारण माझ्या चुकीवर मला पछतावा आहे मित्रांनो. अशी चूक माझ्या हातनं कशी घडली, मी का माणूस ओळखू शकलो नाही. त्यांनी ऑपरेशन होईपर्यंत जे शब्द गोड वापरले आपल्याला आणि ऑपरेशन झाल्यानंतर त्यांनी जे एकदम चुकीचे शब्द वापरले त्या गोष्टीचा मला मित्रांनो मनापासून अंतःकरणापासून त्रास होतोय की ते तसे का वागले. त्यांनी अगोदर जरी सांगितलं असतं तरी मी त्यांचं ऑपरेशन केलं असतं. त्यांनी काय म्हणले, भाऊ माझं ऑपरेशन, तुम्ही व्हिडिओ बघा जाऊन, माझं ऑपरेशन करा, मी आयुष्यभर आश्रममध्ये राहून सगळ्याची सेवा करतो, माझ्या आयुष्यात काय राहिलं नाही. आणि ऑपरेशन झाल्यानंतर ते म्हणले की मला इथे येड्या माणसात राहायचं नाही, मी इथं राहू का, मी बाहेर कुठं जरी कामाला गेलो तर मला 700 रुपये हजेरी मिळेल. असे काय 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 शब्द ते बोलले, ते पुढे व्हिडिओमध्ये सगळे तुम्हाला बघायला मिळतील. पण माझी चूक जी झाली, या माणसाला आधार दिला, या सगळ्या गोष्टी केल्या, पण ही माझी चूक होती किंवा काही असो, माझं कर्म माझ्यासोबत, त्यांचं कर्म त्यांच्यासोबत. माझी चूक होती, मी सगळ्या गोष्टी केल्या. पण व्हिडिओ तुम्ही पुढं कंटिन्यू वॉच करा, तुम्हाला समजेल की माझी चूक काय होती आणि प्रक्षाळे भाऊ माझ्यासोबत असे का वागले. तर मित्रांनो, व्हिडिओ पुढे जाऊन बघा तरच तुम्हाला समजेल. आश्रमशाळेत
आश्रमशाळेत तुम्ही घेताय जबाबदारी, नको तिकडे आता.
काय म्हणताय?
तुम्ही घेताय जबाबदारी, पण तिथं नको आता.
आश्रममध्ये नको का? नको आहे, काय अडचण आहे?
काय अडचण काय नाही, पण नकच काय करायचं उगाच. हे असं होतंय मला माहीत आहे, पण तिकडे बी नको.
आश्रममध्ये नको. बर, आश्रममध्ये का नको म्हणताय?
हां, नग.
काय अडचण आहे सांगाय मला.
अडचण काय नाही, पण नगच बस की आता काय किती दिवस.
म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही ऑपरेशन होईपर्यंत गोड बोलला, असा काय विषय आहे का?
काय नाही, काय नाही, तसा काय विषय नाही.
मग आता ऑपरेशन झाल्यावर तुम्ही असं बोलायला लागला, ऑपरेशन व्हायच्या अगोदर तुम्ही असं बोललाच नाही मला.
हं.
ऑपरेशन झाल्यावरच असं बोलायला लागलाय तुम्ही. नमस्कार मित्रांनो, बीइंग ह्यूमन सामाजिक संस्थेच्या वतीने आज खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला देण्यासाठी आलो. तर आपल्यासोबत प्रक्षाळे भाऊ आहेत, मी आहे, आणि थोडं काल आमची चर्चा झाली. प्रक्षाळे भाऊचं असं म्हणणं येतंय की भाऊ माझं आता पायाचं ऑपरेशन झाले, तर ऑपरेशन झाले, माझा पाय आता बरा आहे. मी स्वतःची स्वतः काम करून खाऊ शकतो किंवा मी जर कुठं कामाला गेलो तर मला 600-700 रुपये हजेरी मिळू शकते. आणि त्यांची इच्छा आहे की ते त्यांच्या गावाकडं जावं, त्यांच्या घरी जावं, त्यामुळं आपण लाईव्हला आलो आहे. तर त्यांना आपण ज्यावेळेस बेवारस अवस्थेत आपल्याला सापडले होते त्यावेळेस आपण त्यांना एक शब्द दिला होता की तुम्हाला आधार देतो, आधार दिल्यानंतर तुम्हाला पायाचं ऑपरेशन पण आपण करू. आपण दिलेला शब्द आपण पाळलाय. आता त्यांचं काय म्हणणं आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. तर भाऊ बोला, तुमचं नेमकं म्हणणं काय आहे?
माझं म्हणणं गावाकडे जाऊन राहावं निवांत. कोणाचं काय, हां, काय करायचं मग इकडं कुठं फिरायचं?
गावाकडं. बर बर. आता आश्रममध्ये तुम्ही ज्यावेळेस आपण सुरुवातीला आणलं होतं त्यावेळेस म्हणलेलं तुम्ही की मी कायमस्वरूपी राहतो.
हां. हं. कायमस्वरूपी राहून जमत नाही ना, काय करायचं? इथं काय तुमच्याकडे एक होते, मग दुसरं काय, तर मला काय कमी जास्त आय हाय, गाव हाय, निवांत तिथं थांबतो.
बर बर
काय कोणी दिलं तर घासभर खातो, नाही तर मरून पडतो. बघू काय करेल ती करेल.
बर बरं, तुम्हाला इथं म्हणजे असं एवढं तुम्ही टोकाचा निर्णय घेतलं, कारण तुम्ही ज्यावेळेस आपण इथं आणलं तेव्हा तुमची भूमिका वेगळी होती.
हं. वेगळी होती. होय.
कारण तुम्ही त्यावेळेस काय म्हणला, मला कोण नाही, माझी मी आयुष्यभर इथं सेवा करून खातो.
हं. हं.
तुम्ही जरी चांगलं बोलला, तुम्ही जरी त्यावेळेस वेगळं बोलला, आता जरी वेगळं बोलला तर तुमच्या मनाविरुद्ध आम्ही कधी जाणार नाही.
होय. हं. नाही.
शेवटी बघा, आपलं काही आश्रम आहे, डांबून ठेवता कोणाला इथं येत नाही.
हं. येत नाही.
पण आमचं इथं वेळेला जेवण, चहा पाणी आम्ही थोडं द्यायचा प्रयत्न करतो, सुरुवातीच्या मानानं प्रयत्न आहे.
बरोबर. हं. हं.
तर ह्याच्यामध्ये काय तुम्हाला अडचण वाटते का?
काय नाही.
मग असा अचानक निर्णय घेतला म्हणजे तुम्ही ह्याच्या मागचं कारण काय आहे,
ह्याच्या मागचं कारण म्हणजे मला नको वाटलं हे.
का नको वाटायला लागलं ते सांगा.
नको वाटलं काय, आईला बघू वाटते, गाव बघू वाटते, इथं काय सगळे नवीन दिसल्यामुळं मला काय नको वाटलं लागले.
बर, तर इथं सगळं नवीन दिसतंय.
हां.
आता आईला बघू वाटतंय त्यांना, त्यांच्या गावाकडे जावं वाटते, गावाकडे राहावं वाटते, गावाविषयी त्यांचं प्रेम आहे, साहजिक आहे, त्याबद्दल वादच नाही.
हं.
कारण लहानपण तुमचं तिथे गेले, आयुष्य तुमचं तिथे गेले, आता परगावी लोकांच्या गावात तुम्ही कसं राहणार, ते पण तुमचा मुद्दा बरोबर आहे.
होय. होय. हं.
तर बघा मित्रांनो, आपण आपलं कार्य केलं आणि त्यांच्या ऑपरेशन करायचा आपण शब्द दिलता, ऑपरेशनही आपण केलं. तर आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं आपण नक्कीच प्रयत्न केला.
हं.
पण आता त्यांची इच्छा आहे, त्यांनी त्यांच्या गावाकडे जावं, त्यांच्या आईला बघावं, त्यांच्या गावात राहावं. तर हे प्रयत्न आपण नक्कीच पूर्ण करू. त्यांना त्यांच्या घरी त्यांच्या गावाकडे सोडा जायचा प्रयत्न नक्कीच करू. कारण मी त्यावेळेस शब्द दिला होता, जर घरचा पत्ता लागला तर घरी नक्कीच सोडू, घरचा पत्ता लागत नसेल किंवा हे घरी जात नसतील तर पोलीस व्हेरिफिकेशन करू आणि त्यांना कायमस्वरूपीचा इथं आधार देऊ. पण त्यांनी कायमस्वरूपीचा आधार इथं नको म्हणतात, त्यांना त्यांच्या घरी त्यांच्या गावाकडे जायचं आहे. तर त्यांच्या गावाकडे त्यांना सोडण्यासाठी एक नक्कीच आपण प्रयत्न करू. तर नेमकं आता आमच्याबद्दल, समाजकार्याबद्दल तुम्हाला काय दोन शब्द बोलायचे असेल तर सांगा.
काय नाही, तुम्ही व्यवस्थित सांभाळलं, ऑपरेशन केले, 2-4 दिवस झाले करून झाले, जरा दुखतंय अजून, पण दुखायला लागले.
बर, ऑपरेशन तुमचं झालं, आपल्या लोकांनी मदत केली त्याच्यामुळं, आणि काही देव माणसांनी तुमचे डॉक्युमेंट आपल्याला उपलब्ध करून दिले, तर त्या देव माणसाचा मी आभार मानतो ज्यांनी आपल्याला त्यांच्या डॉक्युमेंट उपलब्ध करून दिल्या.
होय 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 होय. हं, हं.
आणि तुमचे मित्रांनो आभार मानतो, कारण तुम्ही जे सपोर्ट केला, हॉस्पिटलमधलं खर्च असेल, जेवण खर्च, परत औषध गोळ्याचा खर्च, या सगळा खर्च आपण त्यातनंच केलेला आहे. तर त्यांची आता सोयीच्छा आहे की त्यांचं ऑपरेशन झाले, त्यांना इथं राहायचं नाही आहे. त्यांनी म्हणतात मी कुठं जरी काम केलं मला 600-700 रुपये पगार मिळू शकतो मी जर कुठं जर काम केलं तर.
पगार मिळतो.
त्यामुळं मला स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे आणि मला माझ्या घरावर जायचं आहे. तर आपलं उद्देश तोच आहे की त्यांना त्यांच्या स्वतःच्या पायावर उभा करण्याचा आपला प्रयत्न होता. त्यांचं ऑपरेशन करून त्यांना स्वतःच्या पायावर त्यांच्या आपण उभा केलेला आहे. तर आमचा जे प्रयत्न होता की तुम्हाला जे तुम्ही लंगडत होता, अपंग होता, ऑपरेशन करून तुम्हाला तुमच्या स्वतःच्या पायावर आपल्याला उभा करायचा होता.
हं. होय.
तुम्ही आता स्वतःच्या पायावर उभा राहिला, तुम्हाला आता जाण आहे की आपण कामाला जरी गेलो तर आपण 600-700 रुपये कमवू शकतो.
हं. होय.
ते पैसे कमवून काय करणार तुम्ही?
काय नाही, पोटा पाण्याला लागत नाही का? इथंही मिळतंय, पण लागणारच की हो.
बर बर
उद्या त्याला मग एकदम खळत होऊन बसलं तर काय करणार?
बर.
हां.
मग आता तुम्ही खोळत होता तरी सुद्धा आपण ऑपरेशन केली की.
केली.
हा
होय, ऑपरेशन केले तुम्ही, केली सेवा.
बर. तुम्ही चार आता जरी तुमची इच्छा आहे चार पैसे कमवायचे तर एक बँक अकाउंट उघडा, ते पैसे बँकेत व्यवस्थित साठवून ठेवा, कोणावर विश्वास ठेवू नका.
हं, हं. होय होय. नाही.
तुम्ही जरी कामाला जावा, घरी जावा, चांगली गोष्ट आहे, कारण आज तुम्ही तुमच्या पायावर उभं राहत असला तर त्याच्यापेक्षा जास्त अभिमान मला आहे की तुम्ही आज तुमच्या पायावर उभं राहायचं म्हणताय.
हं, हं. होय.
तर कामाला जावा, जे काय तुमचं घर परपंच नक्कीच करा, पण पैसे स्टॉकला ठेवा, बँकेत ठेवा, पैसे उधळवास करू नका, कारण पैसा म्हातारपणी पैसाच कामाला येतो.
बरं. होय. नाही. होय.
आता एक आपल्याला सपोर्ट झाला, जनतेनं सपोर्ट केला किंवा काही देव माणसांनी आपल्याला तुमचे डॉक्युमेंट उपलब्ध करून दिले, त्यामुळे तुमचं आज ऑपरेशन सक्सेसफुल झालेलं आहे.
होय.
पण आता तुमची इच्छा जी घरी जायची आहे, तुम्ही नक्कीच घरी जावा. बीइंग ह्यूमन अनाथ आश्रमकडनं तुम्हाला सगळ्यांच्या शुभेच्छा आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीतरी पुढं चांगलं नक्कीच करावं.
हां. आनंद. हं.
तर मित्रांनो, ह्या शब्दाखातीर त्यांना आपण त्यांच्या घरी त्यांच्या गावी सोडायला चाललोय. तर काय विषय होतोय नक्कीच बघू. तर आता आपण इथनं जातो, कुठलं गाव तुमचं?
फुलचिंचोली, पंढरपूर तालुक्यात.
फुलचिंचोली त्यांचं गाव आहे, पंढरपूर तालुक्यातच आहे. तर आपण इथनं निघतोय आणि त्यांना डायरेक्ट फुलचिंचोलीला सोडायला जाणार आहे.
हं.
तर व्हिडिओ मी तुम्हाला इथनं सुरुवात केली, गाडीतला असेल किंवा त्यांच्या गावात पोहोचल्यानंतर सगळी डिटेल मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. त्यांचं पुढचं राहणं कुठं असेल, त्यांना कुठं सोडणार आहे आपण, त्यांची जबाबदारी ते स्वतः घेतात, बरोबर आहे.
हं. हां.
पण आता तुमच्या स्वतःची जबाबदारी, आता तुम्ही आश्रममध्ये, म्हणजे तुम्ही जबाबदारी माझी आहे, माझी आणि आपल्या आश्रमची तुम्ही जबाबदारी आहे.
हां. हां. बरं. हं. होय.
आश्रम सोडल्यानंतर तुमची जबाबदारी तुमची स्वतःची असणार आहे, बरोबर आहे का चुकीचं आहे?
हां. होय. हां हां.
आता तुम्ही काय म्हणता की मी कामाला जरी गेलो मला 700 रुपये हजेरी मिळेल, मला घरी जायचं आहे, मला गावाकडे जायचं आहे, मला आईला बघायचं आहे, तरी तुमचं इंटरनल विषय म्हणजे तुम्ही स्वतःला समजून सांगितले की मला आता इथं राहायचं नाही, मला पुढं जायचं.
होय. हं. होय. हं.
तर तुम्ही स्वतःहून हा निर्णय घेतलाय, याचा अर्थ इथनं पुढची जबाबदारी तुमची स्वतःची आहे, बरोबर आहे?
हं. माझी. हं. होय.
इथनं पुढची जबाबदारी कोणाची राहील?
माझी माझी.
इथनं पुढची जबाबदारी मित्रांनो यांची स्वतःची असेल. तर यांच्या शब्दाला नक्कीच आपण मान देऊ, त्यांना त्यांच्या घरी त्यांच्या गावाकडे सोडायला जाऊ. व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा. तर कसा विषय होतोय नक्कीच मी तुम्हाला पूर्ण विषय दाखवणार आहे. इथनं पुढं आपण कुठं जाणार आहे, काय विषय होणार आहे, त्यांना कुणाची जबाबदारी, त्यांना कुठं सोडणार आहे, या सगळ्या गोष्टीची माहिती मी तुम्हाला देत राहणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा मित्रांनो. बसा सावकाश. लावा. तर मित्रांनो आश्रममधनं आता निघतोय. आता बघू फुलचिंचोली या गावाला, त्यांच्या गावाला चाललोय. कसं काय विषय होतोय कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. कारण ज्यावेळेस त्यांचा पायाचं ऑपरेशन व्हायचा होता, पायाचं ऑपरेशन व्हायच्या अगोदर त्यांनी फार चांगलं बोलत होते की मी आयुष्यभर कुठं जाणार नाही, तुम्ही माझा पाय नीट केला मी तुम्हाला सोडणार नाही, आयुष्यभर आश्रममध्ये सेवा करतो, हा त्यांचे तेव्हा शब्द होते. पण ऑपरेशन झाल्यानंतर त्यांचे शब्द बदललेलं मला जाणून आलं. त्यांनी म्हणतात की मी कुठं जरी कामाला गेलो तर मला 700 रुपये हजेरी मिळाली, किंवा मला माझं गाव आहे, माझी आई आहे, मला तिकडं जावं वाटतंय. तर असू दे, आपलं कर्म आपल्यासोबत, त्यांचं कर्म त्यांच्यासोबत. त्यांना ऑपरेशन झाल्यानंतर घरी जायची इच्छा झाली तर नक्कीच मी त्यांना त्यांच्या घरी सोडून येतो. कारण आपला डांबून कोणाला ठेवायचं नाही, जबरदस्ती आपल्याला आपल्या आश्रमामध्ये कोणालाच ठेवायचं नाही. त्यांना जायची इच्छा आहे तर नक्की त्यांना त्यांच्या गावी त्यांच्या घरी आपण सोडून येऊया. चला तर व्हिडिओ बघा, त्यांच्या गावाकडे गेल्यानंतर काय विषय होते काय नाही पूर्ण अपडेट मी तुम्हाला देणार आहे. आश्रममधनं सध्या निघलो मित्रांनो आणि आता पंढरपूर आणि पंढरपुरातनं फुलचिंचोली असं आपलं रनिंग आहे. तर त्यांना त्यांच्या गावाकडे घेऊन चाललोय आपण सोडायला. तर कसं काय विषय होतो नक्कीच बघू. तर आता निघलो इथनं आश्रममधनं, गादेगावमधून बाहेर पडतोय आणि डायरेक्ट पंढरपूरला जाणार आहे आपण. तर कसं काय विषय होतोय तुम्हाला नक्की सांगतो. तर मित्रांनो आलोय आता चंद्रभागा नदीवर आहे, चाललोय. पहिलं फुलचिंचोलीला जायचं आहे. फुलचिंचोलीला त्यांचं आई ते कुठं आहेत बघायचं नेमकं. फुलचिंचोलीला गेल्यानंतर विषय कळेल नेमकं काय आहे. तर चला त्यांच्या घरी जायला निघालोय, कारण त्यांना त्यांच्या आईला त्यांच्या गावाकडे त्यांची ओढ लागली त्यांच्या गावाकडे जाण्याची. तर चला त्यांना सोडायला चाललोय. कसं काय विषय होतोय मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवतोय.
सध्या चंद्रभागे नदीवर आहे, नदी पलीकडे आहे आपण. तर कसं काय विषय होतोय, व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा, पूर्ण डिटेल तुम्हाला देणार आहे कशा प्रकारे त्यांना आपण त्यांच्या घरी सोडायला चाललोय. तर कंटिन्यू मित्रांनो व्हिडिओ वॉच करा. तर मित्रांनो हे फुलचिंचोली, तर फुलचिंचोली गावामध्ये आलोय. तर बघू आता यांचं घर कुठं आहे. चाललोय आता घराकडे, गावात तर येऊन पोचलोय. त्यांचं गाव शेतात आहे का?
हं.
हा, शेतात.
इथनं कसं जायचं काय?
रोड आहे, रोडच आहे.
हां सर. हो.
रोड आहे का? तर चला, इथनं अजून 1-2 किलोमीटर आहे, तर
हं.
हा, किलोमीटर, 1 किलोमीटर.
1 किलोमीटर आहे. तर गावात आलोय, हे तुम्हाला दाखवलं. तर पुढचा व्हिडिओ पण तुम्हाला मी नक्कीच दाखवतो मित्रांनो. तर हे प्रॉपर गावात आलोय आपण.
हे
गावातनं ह्या बाजूला टर्न आहे आणि असं टर्न मारून पुढच्या वाट्याकडे निघालोय. तर बघू कसं काय किती लांब आहे घर.
हा.
तर घरी जाऊन व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू वॉच करा. तर मित्रांनो शेतात त्यांची वस्ती आहे काहीतरी. तर आता आपण प्रॉपर फुलचिंचोलीमध्ये आहे. तर आले तुमचं गाव कसं वाटतंय?
बरोबर.
बरं वाटतंय ना आता?
हं.
तर आलोय तुमच्या गावाकडं.
होय.
तर इथनं किती किलोमीटर जावं लागतंय अजून?
2 किलोमीटर.
1-2 किलोमीटर. चला पुढचा प्रवास मी तुम्हाला नक्कीच दाखवतो मित्रांनो. मित्रांनो हे फुलचिंचोलीचा बोर्ड आणि इथनं असं सरळ जायचं आपल्याला.
हं.
1-2 किलोमीटर त्यांनी हाय म्हणतात. तर कसा काय विषय आहे ते तुम्हाला नक्कीच दाखवतो. कारण आता त्यांच्या गावाकडं आलोय म्हणल्यावर त्यांचा आनंद गगनात मावला आहे, कारण त्यांच्या घरची त्यांच्या आईची भेट त्यांची होणार आहे.
हं, हं.
तर चला आपण त्यांना आपलं समाजकार्य नक्कीच पूर्ण करू, त्यांना त्यांच्या घरी सोडून. तर मित्रांनो कंटिन्यू वॉच करा आणि समाजकार्याबद्दल लाईक कमेंट करायला विसरू नका, कारण तुमचं पाठबळ आहे म्हणून आपलं समाजकार्य जिवंत आहे. तर चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
हा, ही ही शिले शिले तुमच्याकडं.
तर मित्रांनो त्यांच्या घरापाशी आलोय आपण. तर हे त्यांचं घर आहे, हे प्रक्षाळे भाऊचं घर.
हं.
तर आलोय घरापाशी, बघू कसं काय विषय होतोय. त्यांच्या घरापाशी आलोय, तर चला त्यांच्या घरी जाऊया. हेच घर आहे का तुमचं?
हं, हं. हा.
तर चला घरी जाऊ, काय विषय होतोय बघू.
भाऊ.
हा,
हं, हं.
तर मित्रांनो त्यांच्या घरी येऊन पोचलोय. ते उतरायला आले गाडीतनं. या सावकाश,
खुर्च्या आण बाय बाहेर खुर्च्या आण. साहेबाला टाकून बसतो कट्ट्यावर.
सावलीला बसा की, या सावकाश.
या ही जमीन इकली साहेब.
तर त्यांच्या घरापाशी आलोय, तर चला काय विषय होतोय बघू. त्यांना त्यांच्या घरी सोडायचं आपल्याला.
हे शेत आहे का तुमचं?
आपलं नाही, भावाचं आहे.
भावाचं आहे का तुमच्या?
ही माझं इकडं खाली विकलं.
इकडं तुमचं होतं विकलं. बर,
भावाला आहे आपलं वर बरं करते खाते.
बस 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 आहे बस. तर मित्रांनो, प्रक्षाळे भाऊच्या घरी आलोय. तर भाऊ, गाव घर म्हणून तर आलंय तुमचं गाव आलंय, घर आलंय.
होय, समज
आहे का समाधान? आता कोण बाकी शेतात गेले तर माहिती सगळे.
सगळेजण शेत.
मग आता कसं मिळ बसायचं?
आता काय मिळत बसतो, म्हातारीकडे जावं लागते, यांचं काय नाही.
होय, वाट बघावं लागेल, भेटून जावं लागेल. शेतात गेले सगळेजण.
दारात असतात म्हणजे ती येणार नाही.
हो, येतील की. माझी आणि त्यांची गाठ पडणार नाही का?
नाही, भाऊजाई आहे, बाकी कोण नाही.
आणि भाऊ तुमचं?
कमाल गेले ती येत नाही.
हो, गाठ पडणार नाही त्यांची आणि माझी.
नाही,
बरं ठीक आहे.
ती जाऊच म्हणलं ना, मी चला म्हणलं, जाऊ म्हणल्यावर आणलं.
आणि त्यांना काय गरज होती त्यांची आणायची तिकडं? मग त्यांना पेट्रोल डिझेलला पैसे दिले काय गाडीला?
आता घरी बी राहत नाही म्हणताय तुम्ही? हा, हे घर राहत नाही, आश्रममध्ये बी नको म्हणताय.
कुठं घर आहे? नाही हो.
तुम्हाला राहायचं आहे कुठं?
मला पंढरपूर मी थांबतो बाया, तुम्हाला तिथं मी म्हणलं होतं का नाही, तिथं कळायचे तिथं थांबतो.
पंढरपूरात कुठं थांबणार आहे तुम्ही?
ते कोळे आहे तिथं घेतं ते कोळी
कुठल्या गवळी? ते तुमची जबाबदारी घेणार का? काय काय झालं तर कमी जास्त तुमची जबाबदारी घेणार आश्रमशाळेत?
घेतं. आश्रमशाळा तुम्ही घेताय जबाबदारी, नका तिकडं आता
काय काय म्हणताय?
तुम्ही घेताय जबाबदारी, पण तिथं नको आता.
आश्रममध्ये नको का? नको आहे, काय अडचण आहे?
काय अडचण काय नाही, पण नकच काय करायचं उगाच, हे असं होतंय मला माहीत असं.
आश्रममध्ये नको.
हां, मग तुम्हाला मी येतानाच म्हणलं मला पंढरपूर सोडा.
बर
हां, इकडे बी नको आणि तिकडे बी नको.
बर, आश्रममध्ये का नको म्हणताय?
हां, नग
काय अडचण आहे सांगाय मला.
अडचण काय नाही, पण नगच बस की आता काय किती दिवस.
म्हणजे मला असं वाटतं की तुम्ही ऑपरेशन होईपर्यंत गोड बोलला, असा काय विषय आहे का?
काय नाही, काय नाही, तसा काय विषय नाही.
मग आता ऑपरेशन झाल्यावर तुम्ही असं बोलायला लागला. ऑपरेशन व्हायच्या अगोदर तुम्ही असं बोललाच नाही मला. ऑपरेशन झाल्यावरच असं बोलायला लागलाय तुम्ही.
काय बघू काय तर करू.
आश्रममध्ये राहणार नाही. काय अडचण आहे तुम्हाला? आता घरी थांबायला काय अडचण आहे?
काय नाही, कुठं घर आहे?
हे घर आहे तुमचं, काय अडचण आहे घरी थांबा?
नाही माझं घर.
हे कोणाचं घर आहे?
अहो भावाचं माझं जमत नाही, कशाला उगा इथं
आपण आता तुम्हाला अडचण आहे, मग तुमचं पायाचं ऑपरेशन घेताय, तुम्हाला आश्रम मी राहायला नको. भावाकडे बी आता घरी आणलंय, घरी बी आता नको म्हणताय. कुठं सोडू तुम्हाला?
घरच नाही माझं तर.
हे कोणाचं घर आहे? भावाचं आहे की सक्क भाव आहे की?
नाही जमत हो.
या कायची लेकर आहे की हो तुम्ही?
जमत असलं मग कशाला.
इकडं बी नको तिकडं बी नको, कुठं सोडाय तुम्हाला?
मी पंढरपूर राहतो भैया, पाया पडू का तुमच्या?
पंढरपूरात कुठं राहता तुम्ही?
राहतो मी तिथं कुठे बी नाही. त्याला एवढी माणसं आहे ती काय मारते ती एवढी.
मग आता तुमची जबाबदारी कोणाकडे द्यायची नेमकं?
तुम्हीच घ्या.
आम्हीच घेऊ.
हां, मग आता काय करायचं?
आणि तुम्हाला काय झालंय तुमच्या घरची येऊन बसू द्या आमच्या.
काय तर कोण येत नाही. फोन लावला तर यायला तयार नाही ती. माझी कशाला येते ती कोण?
मग आता तुम्हाला मी आश्रमला नको म्हणता तुमच्या घरी घेऊन आलो. घरी घेऊन आल्यावर तुमचे शब्द वेगळे यायला लागली ती.
काय करावं आणि काय नाही. तिथं सांगितलं तर मी घरी नको म्हणून.
बरं, कुठं जाता मग आता?
पंढरपूर जातो मी.
कसं जाता?
जातो का सोडायचं मला तिथं फुलावर.
मग तुम्हाला दम ते राहा का? ऊन पडले बसा तुम्ही राव, 120च्या स्पीडनं निघायला लागलाय.
गाडीत बसतो.
तर मित्रांनो, हे फुलचिंचोली गाव आणि फुलचिंचोली गावातली हे वस्ती, इकडं शेतात त्यांचं घर आहे. तर प्रक्षाळे भाऊ या ठिकाणी बसलेली तुम्ही पाहू शकता. तर त्यांना आपण सुखरूप त्यांच्या गावी त्यांच्या घरी आणून सोडलेला आहे. शब्द दिलता तुम्हाला, पण त्यांना आपल्या आश्रममध्ये करमत नव्हतं. त्यांनी तोंडाने शब्द दिलता की मला आश्रममध्ये करमत नाही आणि मी माझ्या गावाकडं माझ्या घरी मला जायचं आहे, कारण माझं गाव माझं घर आहे, मला तिथं राहायचं आहे. त्यासाठी आपण त्यांना इथं घेऊन आलतो. तर आपलं जे माणूस म्हणून एक हात मदतीचा जे तुम्ही ब्रीदवाक्य सदैव बघत येता किंवा बीइंग ह्यूमन सामाजिक संस्थेच्या अंतर्गत जे काय आपलं समाजकार्य चालतं त्यांचं आपण ऑपरेशन केलं. ऑपरेशन केल्यानंतर आपला जे विषय होता की त्यांना आपल्या हॉस्पिटलमध्ये ठेवलं आणि हॉस्पिटलमध्ये ठेवल्यानंतर त्यांनी आम्हाला म्हणलेले की ऑपरेशन माझं झालं आहे भाऊ, मी आता मला माझ्या घरी माझ्या गावाकडे जायचं आहे. तर हे त्यांचं घर, हे त्यांचं गाव आणि हे प्रक्षाळे भाऊ इथं सावलीला निवांत बसले ते. तर चला 2 मिनिटं त्यांच्याशी नक्की चर्चा करू आणि पुढचा विषय काय होता बघू. तुमच्या गावाकडं तुमच्या घरी सोडले, हा आता तुमची काय इच्छा आहे, कुठं सोडायचं आहे?
होय. काय नाही, तिथं सोडा मला पंढरपूर.
बरं बरं, तिथं सोडल्यावर तुमचं स्वतःची जबाबदारी कोण घेणार?
माझी मी स्वतः घेणार.
आता तुम्हाला इथं सोडले तर तुमची स्वतःची जबाबदारी कोण घेणार आहे?
मीच घेणार.
तुम्ही सुखरूप राहताल का, व्यवस्थित राहताल का?
हां हां, व्यवस्थित आहे.
काय अडचण नाही? आमच्या संस्थेमधनं तुम्ही बाहेर आला, इथं तुमच्या घरी सोडलं, आता जबाबदारी कोणाची आहे?
होय. माझी.
तुमची स्वतःची जबाबदारी.
हां हां.
म्हणजे तुम्ही बोला आता आमच्या आश्रममध्ये तोपर्यंत जबाबदारी आमची होती, आताचा विषय काय आहे?
होय. आता तर माझा विषय आहे.
जबाबदारी कोणाची आहे?
माझी.
काय कमी जास्त झालं
काय कमी जास्त झालं तर माझी मी जबाबदार आहे.
तुम्ही जबाबदार आहे. पायाचं ऑपरेशन झालं, ड्रेसिंगचा वगैरे विषय आहे, हॉस्पिटल मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर मित्रांनो, पक्षाला भाऊ म्हणतात की तुम्ही माझं ऑपरेशन केलं, मला सुखरूप घरी आणून सोडलं आणि माझी जबाबदारी माझी मी घेतो.
माझी मी घेतो.
तर आपलं इथं समाजकार्य मित्रांनो पूर्ण झालेलं आहे. दिलेल्या शब्दाप्रमाणे प्रक्षाळे भाऊला आपण त्यांच्या घरी त्यांच्या गावाकडं आणून सोडले. आपलं समाजकार्य इथंच पूर्ण होतं मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, मी सुद्धा चुकीचा असू शकतो. मी चुकीचा का असू शकतो त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे की माझ्या हातानं चुका घडू शकतात, पण अशा प्रकारच्या चुका माझ्या हातनं घडतील मला खरंच वाटलं नव्हतं की अशा चुका माझ्या हातनं घडतील. पण तशा मित्रांनो माझ्या हातनं चुका घडलेल्या आहेत. तर माझ्या हातनं काय चूक घडली मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला सांगतो अक्षरशः या गोष्टीची खरंच किंमत आहे का नाही हा मला प्रश्नचिन्ह निर्माण व्हायला लागलाय. कारण प्रक्षाळे बाबांचा विषय तुम्हाला माहीत आहे, त्यांना आपण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर त्यांचा पायाचं ऑपरेशन होता. ज्यावेळेस ते आपल्याला बेवारस अवस्थेत सापडले होते त्या ठिकाणी तुम्हाला माहीत आहे की ते आपल्याला स्टेशनपाशी बेवारस अवस्थेत सापडले होते. आणि बेवारस अवस्थेत सापडल्यानंतर त्यांनी म्हणलेले की मला सांभाळणार कोण नाही आहे, मला सांभाळा भाऊ, माझं ऑपरेशन करा, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आपल्याला बोलल्या. पण आपण त्यांचं ऑपरेशन करायला ठरवलं मित्रांनो, आणि ऑपरेशन करण्यासाठी त्यांना हॉस्पिटलला ॲडमिट केलं. जेवढे माझ्या हातनं सेवा घडेल तेवढी सेवा मी करण्याचा प्रयत्न केला. पण मित्रांनो काय विषय होतोय, आपण चुकतो, माझी सुद्धा चूक आहे. तर त्यांचं ऑपरेशन झालं. त्यांचं ऑपरेशन झाल्यानंतर 4 दिवस झाले. 4-5 दिवसानंतर त्यांनी मला अचानक म्हणले की मला इथं राहायचं नाही आहे, मला माझ्या गावाकडे जायचं आहे, माझं घर आहे, माझं हे आहे ते आहे. आणि त्यावेळेस त्यांनी आपल्याला खोटं बोलले की मला घर वगैरे काय नाही आहे. तर त्यांनी काय खोटं बोलले की मला घर नाही आहे, सर्वप्रथम हे खोटं बोलले. आणि दुसरा विषय काय खोटं बोलले की मला सांभाळणार कोण नाही. तर त्यांची पूर्ण फॅमिली आहे, सगळं आहे त्यांचं, सगळं त्यांचं चांगलं आहे. त्यांच्या काही चुकांमुळं त्यांचा हा विषय चाललेला आहे. तर आपण त्यांचं ऑपरेशन केलं, सगळं झालं. ऑपरेशन केल्यानंतर त्यांचे सगळे शब्द बदलले, त्यांना आपल्याला बोलायची पद्धत बदलली.